अन्य कुठल्याही उमेदवारांना या ठिकाणी अर्ज दाखल केला नाहीये. बिनविरोध निवडणूक होईल
वहिनी समोर, वहिनी समोर, वहिनी इकडे, वहिनी इकडे, वहिनी इकडे, इथे समोर बघा.
आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज शेवटची तारीख आहे. आता कुठलाही अर्ज आलेला नाही, त्यामुळे बिनविरोध तुमची निवड ऑलमोस्ट झालेली आहे. काय प्रतिक्रिया आहे?
18 तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे 18 तारखेपर्यंत मला अजून वाट बघावी लागेल आणि त्यानंतरच आपण
पण कोणीही अर्ज विकत घेतलेला नाही. आता एखाद तास राहिलेला आहे. जवळजवळ विजय निश्चित आहे तुमचा. आजच संध्याकाळी अनऑफिशियली तुमचा विजय आहे निश्चित होईल असं वाटतं.
राष्ट्रवादी पक्षाने मला पक्षाची अधिकृत राज्यसभेची उमेदवारी दिल्याबद्दल मी सुरुवातीला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, पक्षाध्यक्ष, कार्याध्यक्ष तसेच सर्व माझ्या पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, महायुतीचे सर्वच माझे सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते. आणि एक अधिकृत पक्षाचा
सर क्या कर रहे हो? आवाज नहीं आएगा.
आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून जो विश्वास माझ्यावर पक्षाने आणि सर्वच कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे, त्यासाठी मी नक्कीच दिलेल्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन.
पण
वहिनी, तुम्हाला संधी दिली आहे, परंतु कुठेतरी छगन भुजबळ हे पक्षामध्ये नाराज होते, अनेक नेते मंडळी नाराज आहेत अशी
नाही, छगन भुजबळ नाराज होते कारण प्रक्रियेमध्ये
या मित्र पक्षांचे तुमचे सर्व सहकारी या ठिकाणी दिसत आहे, याचा अर्थ हे मानायचा तो मित्र पक्ष तुमच्याशी नाराज आहे?
सगळ्यांनी अशी नाराजी तशी कुठे दिसली नाही, कारण सगळ्यांनी एकत्र मिटिंग घेऊनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
नाही, भुजबळ कुठेतरी नाराज आहेत असं म्हटलं जातं आहे. अनेक नेते मंडळांचं नाव या संपूर्ण जागेसाठी चर्चेत होतं, परंतु पक्ष कुठेतरी एका परिवारापुरता सीमित झालाय का असा प्रश्न जो आहे तो या गोष्टीने निर्माण झाला.
काय करतेस तू?
आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा आता माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते आणि त्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच कोणीही नाराज नाही.
स्वतः अजित पवार तुम्हाला उमेदवारी देण्यासाठी सुरुवातीला तयार नव्हते अशी माहिती येते. खरंच तयार नव्हते कारण काय? 2 महिन्यामध्ये दुसऱ्यांदा पुन्हा तुम्ही या प्रक्रियेत आहात.
खरं तर मला पक्षाने आणि आपल्याला माहिती आहे की जनतेतूनच ही मागणी सतत होत होती. मी अनेक कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना
ताई, बारामतीला तर दोन
अरे थांब ना.
यार, पूर्ण होऊन दे ना.
अशा प्रकारचा आग्रह धरू नये म्हणून मीही अनेक कार्यकर्त्यांना विनंती केली होती, पण जनतेतूनच आपल्याला माहिती आहे की पहिली लोकसभेची उमेदवारी सुद्धा जनतेतूनच मागणी करण्यात आलेली होती आणि या उमेदवारीसाठी सुद्धा जनतेतूनच खूप मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आली.
Thank you.
आज आपने
ताई, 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 फक्त विचारायचं आहे,
आज आपने नहीं चली जाएंगे अरे चली
पार्थ पवार या, अरे रुक ना रे,
ताई, रोहित पवार यांनी शुभेच्छा
जाएंगे.
पार्थ पवार नव्हते, अरे महत्वाचं आहे.
दिल्या तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये.
अरे ते निघून जाणार.
पार्थ पवार या तुमच्या उमेदवारी अर्ज भरताना नव्हते, त्यांचीही आग्रह होता, त्यांनाही उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांची मागणी होती. नाराज आहेत का? तुमचं काही बोलणं झालंय का?
त्यांनी स्वतःच सांगितलं की
समोर बघून हो ना यार, समोर बघून सॉरी, बोला ताई.
पार्थ पवारांनी स्वतःच सांगितलेलं होतं की सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार तुम्हीच राज्यसभेसाठी अधिकृत उमेदवार असलं पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊन त्यांनी आग्रह, त्यांचा पण कार्यकर्त्याबरोबर हा आग्रह होता की मी उमेदवारी घ्यावी आणि त्याच्यामुळे ही सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच संमतीनं ही उमेदवारी जाहीर करण्यात आली.
ताई, हिंदी में बता दीजिए कि आज ताई, ताई, हिंदी में.
ताई, रोहित पवारांनी ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा दिलेल्या आहेत. रोहित पवारांनी ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा.